ठाकरेंच्या शिवसेनेच्या अंबादास दानवेंनी बंडलबाजीचा व्हिडिओ बॉम्ब टाकला, त्याचे हादरे नागपुरातल्या विधिमंडळात जाणवले. ज्या दळवींचा चेहरा व्हिडिओत होता त्यांनी दानवेंना नोटीस धाडली, तर दानवे आपल्या आरोपांवर ठाम आहे. या दानवेंच्या व्हिडिओनं महायुतीतल्या शिवसेना राष्ट्रवादीत आगीची काडी तर पडलीच, पण व्हिडिओ बॉम्बची ही मालिका काही थांबत नाहीये. नवे व्हिडिओ आले. दानवेंच्या कॅश बॉम्बचे पडसाद, दळवींची दानवेंना नोटीस, तटकरे दळवींमध्ये वॉर. ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते अंबादास दानवेंनी सोशल मीडियाच्या माध्यमातून फोडलेल्या कॅश बॉम्बनं ऐन थंडीत नागपुरातलं राजकीय वातावरण तापलं. दानवेंनी कॅश बंडलासह पोस्ट केलेल्या व्हिडिओत कुणाचं नाव घेतलं नसलं तरी शिवसेनेचे आमदार महेंद्र दळवींकडे आरोपांचा रोख होता. यावरून सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडतायत. दानवेंनी बदनामीसाठी हे कुभांड रचल्याचा आरोप दळवींनी केला. आपला हा व्हिडिओ मॉर्फ केल्याचा आरोप दळवींनी केलाय. या प्रकरणावरून महेंद्र दळवींनी दानवेंना नोटीस दिली आहे, तर दानवेंनी आपला आक्रमक पवित्रा कायम ठेवलाय.
100% आहे ना. याच्या माध्यमातून आपण बघितलं, आता अंबादास दानवेकडे कुठलं काम उरलेलं नाही, त्याच्यामुळे असा खेळ ते करतात. तो व्हिडिओ जो मी दाखवला, जो फोटो व्हायरल झाला आहे, तो मी तटकरे साहेब ज्या दुसऱ्यांदा खासदार झाले त्या आमदार नात्याने माझ्या जनतेचे आभार अभिनंदन केल्याचा तो व्हिडिओ आहे आणि तो त्यांच्याकडेच होता आणि तोच फोटो कसा व्हायरल झाला. आणि आता झालेल्या निवडणुकीच्या दरम्यान जे काही आरोप प्रत्यारोप झाले, त्याचा राग असेल, त्याग असेल, या सगळ्या गोष्टीच्या माध्यमातून विरोधकांच्या हातात असं चुकीचं मार करून फोटो लावून बदनामी करणं पक्षाची माझी, हे त्याच्या मागचं षडयंत्र आहे.
मराठीत बावचळले असं म्हणता येईल आणि हिंदीत बोखलाहट असं म्हणता येईल. ह्या दोन्ही गोष्टी शिंदे गटामध्ये या व्हिडिओमुळे झालेल्या आहेत. आम्ही पुन्हा एकदा या व्हिडिओचा तपास व्हावा अशा प्रकारची मागणी करतो. तपास जर राज्य सरकारने करायला सुरुवात केली तर या तपासाला पूर्णपणे सहकार्य करण्याची भूमिका माझी राहील, हेही मी सांगतो. कोणते कोणते चॅलेंज कोणी कोणी दिले या संदर्भात ते सगळे स्वीकारायला माझी तयारी आहे.
एकीकडे दानवे आणि दळवींमध्ये आरोप प्रत्यारोप सुरू असताना शिवसेना आमदारांनी या वादात रायगडमधल्या राष्ट्रवादीचे खासदार सुनील तटकरेंना खेचण्याचा प्रयत्न केला.
रायगडच्या जनतेने मतरूपी.
दानवे तटकरेंनी संगनमतानं हे केलं असावं असा संशय शिवसेना आमदारांनी व्यक्त केला.
mahendra dalvi दिसत आहेत ना ते, mahendra dalvi दिसत आहे आणि समोरचाही जो व्यक्ती आहे तोही तपास.
शिवसेना आमदारांचे हे आरोप तटकरेंनी खोडून काढले, तसंच दळवींना खोचक टोला लगावला.
एक तर ते जे काय आहे ते मॉर्फ का काय आहे तपासलं गेलं.
त्यावर दळवींनीही जोरदार प्रत्युत्तर दिलंय.
देशभक्त असं सांगतात, इतक्या महान व्यक्तीची ताबडतोब सगळी चौकशी केली पाहिजे ना मुख्यमंत्र्यांनी. एक तर ते जे काय आहे ते मॉर्फ का काय आहे तेही तपासलं गेलं पाहिजे. ते देशभक्त असं सांगतात की माझ्या लोकसभेच्या विजयाच्या निमित्ताने त्यांनी आभार मानला, तो तो व्हिडिओ आहे असं ते सांगतात, तर त्या व्हिडिओची सुद्धा चौकशी झालीच पाहिजे. आणि हे कुणी पुरवलं आहे त्याची सुद्धा ताबडतोब केंद्रीय तपास यंत्रणेची मदत घ्यावी.
आज सगळ्यांना बदनाम करण्यासाठी हे केलेले षडयंत्र आहे आणि त्याच्यामागे तटकरेचं निश्चित आहेत. आज त्यांनी मला काहीतरी उपरी दिलेली आहे. मी त्यांना सांगितलं की राजकारणातले महान संत आहेत, त्यांच्याकडनं ऐकून घेण्यासारखं खूप काय, कारण आत्तापर्यंत अनेक घोटाळ्यांचे ते साक्षीदार आहेत. ते आमच्यावर कधी आरोप करतात की अशा पद्धतीने हजारो आरोप महेंद्र दळवींच्यावर आहेत, त्यांच्यावर देखील आहेत ना सगळ्या गोष्टीचे आरोप, अजून ते मिटलेत कुठे आहेत?
तटकरेंनी तुम्हाला महापुरुष म्हटलेलं आहे आणि महापुरुषांची चौकशी व्हायला पाहिजे असं त्यांनी म्हटलंय.
म्हणून महासंत जे बोलले ना ते महाराष्ट्र जनता काय संतांची भूमी आहे, त्यामुळे तटकरेचं म्हणणं ऐकतील निश्चित.
रायगड जिल्ह्यात तटकरे विरुद्ध शिंदेंच्या शिवसेनेचे आमदार हा राजकीय संघर्ष सर्वश्रुत आहे. त्या दानवेंच्या कॅश बॉम्बच्या पोस्टमुळे आणखीनच भर पडली आहे. आगामी काळात या संघर्षाला आणखी धार येण्याची शक्यता आहे. Bureau report, news18 Lokmat.